सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं.
सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त महात्मा बसवेश्वर सर्कल येथील त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. प्रारंभी ऑल इंडिया वीरशैव महासभेचे उपाध्यक्ष सुदीप चाकोते यांच्या हस्ते महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याला अभिषेक करून विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी आपले विचार व्यक्त करताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल म्हणाले की, जगज्ज्योती महात्मा बसवेश्वरांचे विचार सर्व समाजातल्या लोकांनी घ्यावेत. विशेष करून आत्ताच्या नवीन पिढीनं महात्मा बसवेश्वरांच्या विचारांचं अनुकरण केल्यास आपल्या जीवनाचं नंदनवन होईल. महात्मा बसवेश्वर एका वचनात सांगतात की, चोरी, क्रोध, राग, मत्सर, आत्मस्तुती करू नये. समाजातील प्रत्येक घटकानं सदाचारानं आचरण करावं, नीतिनियमांचं पालन करावं, अनाचार करू नये, जीवनाचं सार्थक होईल. यावेळी किरीटेश्वर मठाचे मठाधिपती स्वामीनाथ महाराज, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, प्रमोद गायकवाड, ॲडव्होकेट UN Beria, Nalini Chandele, Janardan Karampuri, Sanjay Jaba, Anand Mustare, Jayashree Gawali, Vidya Hakke, Vijay Bhoite, Milind Gore, Birappa Bandgar, Naresh Emul, Ladji Nadaf, प्राध्यापक राहुल बोळकोटे, सूर्यकांत शेरखाने, सुरेश कुंभार, VD Gaikwad, Suryakant Shivsharan, Shakti Katakdhond, Ramprasad Shagalolu, Vitthal Vanmare, Mohsin Attar, Pramod Bhawal, Devendra Sainsakhale, Vishwanath Jaba यांच्यासह इतर बसवप्रेमी कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.